महिला अत्याचाराविरोधामध्ये राज्यभर मविआचं मूक आंदोलन. शिवसेना भवनाबाहेर उद्धव ठाकरे तर पुण्यात शरद पवार कर आंदोलन करणार. काँग्रेसही काळी फीत बांधून आंदोलन करणार. आधी बदलापुरात सहानुभूती, मग उल्हासनगरात जाऊन हातावर काढली मेहंदी. रुपाली चाकणकरांच्या भूमिकेवर शरद पवार गटाची टीका. नागपूरमधून देवेंद्र फडणवीस विरुद्ध अनिल देशमुख लढतीची शक्यता. महाविकास आघाडीकडून फडणवीसांविरोधात अनिल देशमुखांना मैदानात उतरवण्याच्या हालचाली सुरू. मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही, परिवर्तनासाठी सत्ता हवी. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या मागणीवर शरद पवारांचं वक्तव्य. तीन सप्टेंबरला शरद पवारांच्या उपस्थितीत समरजित घाटगे शरद पवार गटात प्रवेश करणार. विधानसभा निवडणुकीला कागलमधून हसन मुश्रीफांविरोधात घाटगे तुतारी फुंकणार. आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम करतो, समरजित घाटगेंच्या पक्षप्रवेशावरून जयंत पाटलांचा भाजपला इशारा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नागपूर, अमरावती जिल्ह्यांच्या दौऱ्यावर. अमरावतीत राज ठाकरेंच्या स्वागताचे पोस्टर्स. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार. राज्यात दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. मुंबईसह कोकणाला ऑरेंज अलर्ट. जळगावात हतनूर धरणाचे चौदा दरवाजे उघडले तर परळी बीड मार्गाला जोडणारा पूल गेला वाहून. रत्नागिरीत राजापूरजवळच्या अणुस्कुरा घाटात दरड कोसळली. घाटातील वाहतूक ठप्प. पर्यायी रस्ता वापरण्याचं प्रशासनाचं आवाहन. गणेशोत्सवादरम्यान मुंबई गोवा महामार्गावर जड वाहनांना वाहतूक बंदी. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राज्य सरकारचे आदेश. जीवनावश्यक वस्तूंच्या वाहनांना मुभा.